तू तर मला पाडणार नाही, मला गॅरंटी. खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, साक्षी माझी आहे सर्वांमध्ये देखणी.
दादा हात कशाला पुसू?
तुझ्या आई बाबांनी त्याला घेतला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या एका व्लॉगमध्ये. तुम्ही बघितलं असेल काल तर हळद झाली, म्हणजे हळदीचा व्लॉग नसेल बघितला तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि आज आहे आपल्या निशुदादाची हळद नाही, सॉरी लग्न आहे. आता लग्न आहे तर लग्नाला आम्ही आता निघालो. बसेस रेडी आहेत आणि गाववाले आता पुढे निघाले, हळूहळू बसेस सोडले. तर आता आपल्या नवरदेवाचा अजून मेकअप चालू आहे. आपले फायनली निशू दादा नवरदेव रेडी झालेले आहेत. आता कारच्या दिशेने रवाना होतात.
अरे इथून नको, अरे चाला, अरे चालायच ना, चालणारच आहे तो तसा पण.
ए चले बाबा, ए आता जाताना हसत तरी चल.
चला आम्ही.
हा चल चल ये. या बघा निशू दादाचा भाऊ, भाऊ बघा ब्रदर, भाई काय बनलाय बघा. तर ही आहे आपली नवरदेवाची गाडी. चला, ही आपली गाडी आहे वॅगनार आणि ही एक कुठली एर्टिगा. दोन गाड्या आपल्या जाण्या, दोन्ही पण गाड्या भाई सजवले. आता आम्ही सगळे निघालेलो आहे. दादा आता आम्ही सगळे निघालोय. बाकीचे नवरदेव तर बघितलं तुम्ही. आता मी गावातून पटापट खाली आलो कारण की आम्हाला आता निघायचंय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गाईज, आता आम्ही आलेलो आहोत आपल्या लग्नाच्या हॉलच्या इथे. पण सीन का झालाय माहितीये का, आता सगळ्या गाड्या इकडे आलेल्या आहेत आणि आता आपलं एक शूट घ्यायचा आहे, तो पण एकदम ताफा, एकदम तगडा ताफा. टीचर
हाय, मस्त.
कसे, कधी आले तुम्ही?
चलो, आम्ही कधी झालो सगळ्यात पहिले आम्ही, सगळ्यात पहिले आम्ही, नंतर तुम्ही.
आता झाले. वा वा. फॉर्च्युनर घेऊन आली, फॉर्च्युनर घेऊन आली, लेकाची मर्सिडीज घेऊन आली.
नाही नाही.
आहे आपला एकदम मोठा ताफा. अजून एक गाडी बाकी आहे, ती एकदम लेट येणार. पण हा आहे आपलं बघा पूर्ण पाठीपर्यंत. ते तुम्हाला आता ताफा दाखवणार आहे.
H R K K.
तू तर मला पाडणार नाही, मला गॅरंटी आहे.
काय बोलतो, आपण आता पोहोचलेलो आहे. आता पुढे काय कार्यक्रम होईल तो आता होईल, तो आता तुम्हाला दाखवणार तर आहे, तुम्ही पुढे ब्लॉग मध्ये बघा. बघ, इथे लोक आलेले आहेत, म्हणजे जी जेवढे जेवढे गावातले लगेच हॉलवर जाऊ नाही शकत, म्हणून इथे महिलांना इथे बसण्याची इथे सोय केलेली आहे. आणि इथे एक साईबाबांचं मंदिर आहे.
पावणे बाराचा टायमिंग आहे तेव्हा.
महाराज की जय. ओम साईराम.
ओम साईराम.
अबे साले.
लग्न तर संपलं आता, पण आता मेन बात है पेट पूजा. पेट पूजा नहीं की तो लग्न क्या है चीज. चलो अभी जाते हैं पेट पूजा करने के लिए. भाई जेवायला तो आलो, पण भाई गर्दी बघा, इथून लाईन लागले आणि या लाईनीत आहेत, या लाईनीत आहेत, या लाईनीत आहेत दोन टाटा एकदम जेवायला. वाव, मला पण घ्याल काय जेवायला?
नाही, बिलकुल नाही.
हो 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 हो,
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ते आपल्याला बडी बडी बाते बोलत होते. आम्ही पहिल्या लाईनीत नाही, ते या पहिल्या लाईनीत आलेलं.
आम्ही असं सांगितलं होतं.
चल झूठा.
कधी सांगितलं?
ऐकून घ्यावे.
काय बोलते?
बाबा, करवलीची बॅग आहे, बॅग ह्याच्यात टाकायची.
तर फायनली आता मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत रोहामध्ये. आता आम्ही आलेलो आहोत. मध्ये थोडी होते ट्रॅफिक, पण भाई चलताय. तर आता आपण बघूया. आता तर पूर्ण इथून म्हणजे मंदिरापासून ते गावापर्यंत आपली जी वरात आहे ती आता निघणार आहे. बाकी काय ना मंडळी, तुम्ही बोलता की एवढा मोठा ब्लॉग का असतो, कारण की आता कुठेतरी आपली जी जनरेशन आहे, यंग जनरेशन, कार्यक्रम असतात, जे पद्धती असतात, परंपरा असतात, ते कुठे आता विसरत चालले. तर तो तुम्ही ब्लॉग बघताय तो हळदीचा कार्यक्रम समारंभ, तो कुठला आहे कोकणी लोकांचा, म्हणजे कोकणमध्ये पण जंगम समाजाचा होता. तर तुम्हाला जंगम समाजाचा अजून माहिती आहे का, त्याबद्दल काय अजून माहिती असेल ते कमेंटमध्ये सांगा. पण कोणाला काय काहींना माहीत नसेल म्हणून मी जंगम समाजाचा कार्यक्रम कसा होतो, हळदी लग्न, उद्या लग्नाचा पण ब्लॉग येणार, तर तो कसा असणार तो मी या ब्लॉगमध्ये दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जसं की आता मी जंगम समाजाचा दाखवला, कोकणाचा दाखवला, मी उद्या मालवणचा दाखवेल. मालवणची परंपरा कशी असतात, काय गीत बोललं जातं, जसं इथे गीत बोलत होते तसं मालवणमध्ये काय दुसरी परंपरा, काय नवीन दाखवता येईल ते मी या व्लॉगमध्ये दाखवायचा प्रयत्न करतोय. बाकी काय नाही, तुमचा सपोर्ट तर आहे, फक्त तुम्ही एक काम करा, Subscribe करा. Subscribe करा म्हणजे काय, माझं काय नाही, म्हणजे मला तर ॲडव्हान्टेज आहे, पण तुम्हाला पण ॲडव्हान्टेज भेटेल की मी काय काय व्लॉगमध्ये आपल्या परंपरा, जुन्या परंपरा दाखवेल. ते कदाचित तुम्हाला माहिती असेल किंवा नाही माहिती असेल, नसेल माहिती तर तुम्हाला त्याच्यातून काही माहिती मिळू शकते, काही उपयोग पण होऊ शकतो. तर चला आता खूप बच्चनगिरी झाली, आता आपण वरातीकडे वळूया. हा कुठे गेला?
थांबा, तुम्ही ठरवा लेडीज फर्स्ट की जेंट्स फर्स्ट. पैसे टाक. नाव घ्या माऊली.
काय गुगल पे नको मला, राहू दे राहू दे राहू दे.
चालेल.
कार्ड नाही केलं मी.
ऐका, वरती देवळाचे मालकीन आहेत आमच्या, त्या ऐकणार आहेत, त्याच्यामुळे जरा जोरात मोठ्याने घ्या.
व्हिडिओ पण चालू आहे, लाईव्ह.
हा.
अंगणी होती तुळस, अंगणी होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. अंगणी होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. आधी होते आई बाबांची ताणी, आता झाली नितीन स्वामींची राणी.
माझ्या कॅटरसचं ना माझ्या कॅटरसचं नाव आहे ओम साईराम कॅटरस.
हा.
आणि साक्षीला पटवताना मी केला मोठा मॅटरच.
एक मागते.
जवळ धरा.
काय द्यायची लेक द्यायची का विचार?
काय द्यायची बोल.
मुलगा आहे का?
मुलगा आहे काय? मुलगा आहे काय? आया.
बोल झाला तर देशील काय बोल.
लेख झाली तर देशील काय?
देणार.
आम्ही टाका उसू.
थांब थांब, भाजी नको मारू, पाय टाकल.
दुसरा पण टाक.
दुसरं टाकलं, दुसरं टाकलं.
आणि अलगद पाय घेऊन दोन्ही सोबत उचलाय पाहिजे.
दोन्ही सोबत.
पप्पा हात कशाला पुसू?
तुझ्या वय बाबून शाळा पुस म्हणा. आई बाबा आई बाबांनी दिल्या त्याला पुस.
हात पुढे करा.
वर असं बनायचं.
दादा हात कशाला पुसू?
तुझ्या आई बाबांनी
शाळा घेतला असेल त्याला पुस.
त्याला घेतला असेल.
घरात होती तुळस, घरात होती तुळस, तुळशीत लावला दिवा. घरात होती तुळस, तुळशीत लावला दिवा. नितीन स्वामींसारखा नवरा मला जन्मोजन्मी हवा.
सांगा.
खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, साक्षी माझी आहे सर्वांमध्ये देखणी.